मित्रांनो, कदाचित तुम्हाला ठाऊक असेल की गेले 11 वर्ष आम्ही एक विलक्षण कार्यशाळा घेतोय. त्या कार्यशाळेचं नाव आहे मनी उपासना. मनी उपासनामध्ये आम्ही काय करतो, तर आम्ही जर तुम्हाला पैशाशी संबंधित अडचणी येत असतील तर त्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न करतो. आणि तुम्ही पैशाला जर उपलब्धच होत नसाल किंवा तुमच्या जीवनामध्ये पैसा निर्माण होत नसेल तर तुमची अशी पोझिशन निर्माण करतो एनर्जेटिकली अर्थात, की तुम्ही पैशाला उपलब्ध व्हावं. हा एक सिंपल फॉर्म्युला आहे आमचा मनी उपासनेचा. पण ह्या फॉर्म्युलामध्ये मानसशास्त्र पण समाविष्ट आहे आणि एनर्जी डायनॅमिक्स पण समाविष्ट आहे. त्यामुळे जोपर्यंत ह्या गोष्टी आपण आत्मसात करत नाही तोपर्यंत मी म्हणतो तो परिणाम आपल्याला साधता येत नाही. आता मानसशास्त्र ज्यावेळेस मी म्हणतो त्यावेळेस आपली पैशाविषयीची भावना. आता तुम्ही म्हणाल की पैशाविषयीची भावना आमची काही असेल त्याचा पैशावरती कसा परिणाम होणार, कारण पैसा हा ऑब्जेक्टिव्ह आहे. पण मित्रांनो, इथंच आपण चुकतो, कारण पैसा वाटत असला तरी तो स्थूल नाही आहे, ऑब्जेक्टिव्ह नाही आहे, मॅटर लाईक नाही आहे, कारण इथं सगळंच एनर्जी आहे. आणि यालाच आम्ही एनर्जी डायनामिक्स म्हणतो, कारण ह्याच्याच सिद्धांतावरती हा सगळा प्रोग्राम बेस्ड आहे. जोपर्यंत तुमची पैशाविषयीची भावना शुद्ध होत नाही, सक्षम होत नाही, तोपर्यंत तुमचं आणि पैशाचं ट्युनिंग होत नाही, अलाइनमेंट होत नाही. ही जर गोष्ट तुम्हाला समजली नसेल तर मी एका उदाहरणाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. माझे थोरले बंधू होते, त्यांचं नाव होतं कुलदीप पवार. ते मराठी चित्रपटसृष्टीमध्ये प्रतितीयश नायक होते, अभिनेते होते, नट होते. त्यांची गंमत अशी की लहानपणापासून त्यांना अभिनय क्षेत्राविषयी इतकं आकर्षण की त्यांना आपण नट व्हावंसं वाटायचं. अर्थात आमच्या घरात विरोध होता, कारण शिक्षण झालं पाहिजे, बाकीच्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत, आणि नट होणं हे त्या काळात म्हणजे एक 60 वर्षापूर्वी काय फारशी अशी प्रतिष्ठित गोष्ट नव्हती, त्यामुळे घरात विरोध होता. पण ह्यांची इच्छा इतकी प्रबळ होती की 20-21व्या वर्षी त्यांनी घर सोडलं आणि मुंबई गाठली. त्यांना असं वाटलं की आपण मुंबईत गेल्यानंतर नट होणार. अर्थात तो 60 वर्षापूर्वींचा काळ कुठला 20-21 वर्षाचा मुलगा येऊन नट होईल असं नव्हता, कारण त्यावेळेला सगळे प्रौढ नट असायचे मराठी चित्रपटांमध्ये. तरी देखील हा माणूस गेला.
आता गेल्यानंतर जोपर्यंत घरातून नेलेले पैसे होते काही आईने दिलेले, तोपर्यंत चालले दिवस. पैसे संपायला लागल्यानंतर अवघड व्हायला लागलं जीणं. मग त्यांनी इतके कष्ट काढले, कोणाच्या घराच्या अगदी जिन्याखालती राहून, उन्हाळ्यामध्ये कुठेही झोपून, काहीही खाऊन, म्हणजे एक एक दिवस तर खायची पंचायत व्हायची. एकंदरीत तो काळ जो त्यांचा होता तो इतक्या पैशाच्या अभावाचा होता की पैसेच नाहीत, पण सर्व्हाइव्ह करायचा आहे. मग काहीतरी करून इकडे छोटी मोठी नोकरी कर, तिकडे छोटी मोठी नोकरी कर, असं करून तरी कसं तरी पुढं सरकण्याचा प्रयत्न केला. मग त्या काळात आईला सांगायचे की काहीतरी पैसे पाठव, मग आई इथून पैसे पाठवायचे मनी ऑर्डरनी, असं काहीतरी त्याचं त्या काळात चाललं. पुढे त्याला चांगली संधी मिळाली आणि त्याची जिद्द आणि त्याची डेस्टिनी म्हणूया, नशीब म्हणूया, की त्याला नाव मिळायला लागलं, प्रसिद्ध व्हायला लागला, पिक्चर मिळायला लागली, नाटकं मिळायला लागली, पैसे मिळायला लागले आणि हळूहळू कुलदीप पवार नावारूपाला येऊ लागला. आता हे झाल्यानंतर सगळं मिळालं होतं, पण त्यांनी जो पैशाविषयीचा, पैशाच्या अभावाचा काळ काढला होता ना, तो इतका प्रबळ होता की तो त्याच्या सिस्टीममधून गेला नव्हता. त्यामुळे पैसे मिळाल्यानंतर देखील पैसे खर्च करायला तो फार घाबरायचा. अर्थात तोपर्यंत मीही मोठा झालो होतो, मी माझं काम करू लागलो होतो. मला हे दिसायचं की पैशाच्या बाबतीत हा फार असा काय म्हणूया त्याला, अँक्शियस आहे, त्याला पैसे उपभोगाविषयी वाटत नाहीत. मग एके दिवशी मला न राहिल्यामुळे, राहवल्यामुळे मी त्याला विचारलं की तू आता एवढा प्रसिद्ध झालेला आहेस, तुझ्याकडे एवढे पैसे आलेले आहेत, पण तू असा मुबलकपणे स्वतःवर कधी पैसे खर्च करत नाहीस किंवा पैशाविषयी एवढं भय तुझ्या मनामध्ये अजून काय? तर तो म्हणाला की तो काळ मी जो काढलाय ना, हा काळ इतका भयावह होता की त्या काळाची सावट अजून माझ्यावरून गेलेलं नाही. त्यामुळे पैसे खर्च करताना मला धाडसच होत नाही. मी कितीही ठरवलं की आपण पैसे खर्च केले पाहिजेत, मला दिसतंय ॲट टाइम्स, मला कळतंय की मी पैसे असे वाचवण्याचा प्रयत्न करतो, गरज नसली तरी, पण माझ्याकडून ते होत नाही. माझ्यावरती काहीतरी असं जळमट मला पकडून ठेवल्यासारखं होतं.
त्यावेळेला मी त्याला, जे मी अनेकांना शिकवतो, या कार्यशाळेमध्ये देखील जे करवून घेतो, ते पॉवर टॅपिंगबद्दल मी बोललो. पॉवर टॅपिंग त्याला मी शिकवलं आणि त्याला मी सांगितलं की हे जे अडकलेलं आहे ना तुझ्यामध्ये, हा जो हे जे भय पैशाविषयी, हे जोपर्यंत राहणार आहे तोपर्यंत तुझ्याकडे पैसे असून देखील तुला त्याचा आनंदच घेता येणार नाही. मग पैसे कमवण्याचं प्रयोजन काय? पैसे असून देखील आपण ते जर उपभोगू शकत नसू तर पैसे मिळवायचे कशासाठी? म्हणजे पैसे असून पैसे नसल्याच्या अवस्थेमध्ये जगल्यातला प्रकार आहे. त्याला ते पटलं आणि त्यांनी सिन्सिअरली त्याच्यामधून ती जी भावना होती, ते जे भय चिकटलं होतं त्याच्या सिस्टीमला, ते काढायचा प्रयत्न सुरू केला. अर्थात पुढं काय झालं हा मुद्दा नाहीये. मुद्दा हा आहे, मला तुमच्याशी हे शेअर करायचं आहे की अनेक वेळा आपली पैशाविषयी अशी भावना निर्माण झालेली असते, पैशाविषयी इतकी असुरक्षितता निर्माण झालेली असते, इतकं भय निर्माण झालेलं असतं की आपण त्या भयामध्येच वावरत असतो आणि पैसे आले जरी तरी ते आपण खर्च करू शकत नसतो. कारण एकतर काटकसर करण्याचा आपल्याला बाळकडूच मिळालेला आहे. काटकसर हेच सही आहे असं एक आपण मानत असतो आणि पैशाचा एनर्जी जो फ्लो आहे तो आपण ब्लॉक करत असतो. हा व्हिडिओ करण्यामागचा उद्देश हाच की तुमच्यापैकी काही लोक या अवस्थेमध्ये असतील. जर या अवस्थेमध्ये असतील तर लक्षात घ्या की तुमच्यावर जर ह्या पैशाचं असं नकारात्मक सावट असेल तर ते काढून टाकलं पाहिजे. पॉवर टॅपिंगच्या माध्यमातून आम्ही ते काढायला शिकवतो. ते निघणं इतकं सोपं नसतं, पण पॉवर टॅपिंग हे जगातलं इतकं एक विलक्षण तंत्र आहे की त्याच्या माध्यमातून ते काढता येतं. आणि पॉवर टॅपिंग करायचं कसं, तर त्याचा व्हिडिओ यूट्यूबवरती आम्ही अपलोड केलेला आहे. तुम्हाला जर तो बघायचा असेल तर बघा. पॉवर टॅपिंगचे बरेच व्हिडिओ आहेत आपल्या यूट्यूबवरती, शिका ते. आणि तुमच्या मनामध्ये जी पैशाविषयीची असुरक्षितता आहे, जे भय आहे, ती काढून टाका. कारण जोपर्यंत तुम्ही हे काढून टाकत नाही तोपर्यंत पैसे येऊन देखील तुम्हाला त्याचा उपभोग करता येणार नाही. मग पैशाचा उपयोग काय मित्रांनो? लक्षात ठेवा, काहीतरी महत्त्वाचा सिद्धांत आहे. जर समजला तर एकतर पैशाविषयी असलेली दूषितता निघून जाईल आणि त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये येणारा पैशाचा फ्लो, अपॉर्च्युनिटी, संधी, अनेक गोष्टी ऑटोमॅटिकली वाढू लागेल. Thank you so much.